हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, रोजची सकाळ, रोजचीच कामं, रोजचीच धावपळ जी आहे माझी स्टार्ट झालेली आहे. सकाळी सकाळी जे आहे आज म्हणजे मुलांचं चाललं होतं मम्मा पावभाजी पाहिजे असं तसं, पण स्कूलमध्ये पाव वगैरे तर काही अलो नसतात आणि मी देतही नाही, म्हणून मी जे आहे सिंपल अशी आलूची भाजी दिली, पण तिला थोडं जे आहे पावभाजीचा फ्लेवर यावा म्हणून इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. आता ही भाजी शिजेस्तोवर मी मुलांची रेडी केलं सर्व आणि त्यानंतर मुलं शाळेत गेल्यानंतर आता एक महत्त्वाचं काम मला करायचं आहे. महत्त्वाचं यासाठी म्हणते आहे की आठ दिवसापासून माझं चाललं आहे हे काम करायचं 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 करायचं, पण मुहूर्त काही निघेना. सकाळी सकाळी कामांची धावपळ असते, दुपारी व्हिडिओचे कामं असतात आणि त्यानंतर पुन्हा जे आहे घरातले कामं निघतात आणि असं करता करताना जी कामं करायची असतात मला ती राहूनच जातात. पण आज विचार केला चला सकाळी सकाळी जे आहे या कामाला सुरुवात करूयात आणि एकदा का आपण कामाला सुरुवात केली ना की मग ते काम शेवटपर्यंत जातंच. म्हणजे सुरुवात झालेली असली की शेवट मग आपण त्याचा आनंदाने करत असतो. म्हणून आजच्या सकाळची सुरुवात भन्नाट अशा मस्त कामांपासून केलेली आहे. काय बनवते आहे काय नाही बनवत आहे हे तुम्हाला उद्याच्या किंवा मग परवाच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. सो इथे बघा मी सिमेंट घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी रेती घेतलेली आहे. रेती होती माझ्याकडे भरपूर, पण ते माझ्या प्लांट्सला हवी असते म्हणून म्हटलं चला सिमेंट एक्स्ट्राचं टाकूयात. सिमेंट म्हणजे खर्च झालेलं चालतं मला, पण माझी रेती मात्र जास्तीची खर्च व्हायला नको. आणि बघा असं थोडं थोडं पाणी टाकून मी जे आहे घट्टसर अशी पेस्ट तयार केलेली आहे. आणि आता ना मला लागणार आहे एखादं कोणतंही बाऊल. भरपूर शोधाशोध केल्यानंतर मला हे एक पॅन सापडलं. ते पण म्हणजे भरपूर दिवस मी ॲज अ प्लॅन्टर म्हणून यूज केलं होतं आणि मध्ये ना त्यातलं प्लांट जळालं तेव्हापासून ते ठेवूनच होतं. म्हटलं चला आता याचा काहीतरी छान उपयोग झाला पाहिजे. खरं तर माझ्या डोक्यात होतं की याला तेल वगैरे लावू का, म्हणजे आपण ते नाही का ढोकळा करताना केक करताना तेल वगैरे लावतो आणि मग तो व्यवस्थित निघून येतो, असंच काहीसं माझ्या डोक्यात होतं इथे. म्हणून मी काय केलं, या पॅन पॅनला माझ्याकडे ना ऑलिव्ह ऑइल होतं जे एक्सपायर झालेलं होतं ते लावलं. माहीत नाही मला की <laughs> म्हणजे मला जे माझ्या डोक्यात आहे ते सक्सेस होईल का नाही, पण तरी म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे. पण माहीत आहे का, हे सर्व झाल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण ऑइल न लावता जर पॉलिथिन वगैरे एखादी खाली अंथरली असती ना तर जास्त बरं झालं असतं. म्हणजे जे माझ्या डोक्यात आहे की यामध्ये जे सिमेंटचं मिश्रण आहे ते टाकल्यानंतर ते घट्ट होऊन मला म्हणजे ते बाहेर काढता यायला पाहिजे.
पण ते नंतर लक्षात आलं. होतं माझ्यासोबत असं कधी कधी. माझं डोकं ना असं कधी कधी ट्यूबलाईटसारखं काम करतं. ही गोष्ट जेव्हा सुचायची तेव्हा सुचत नाही आणि झाल्या गेल्यावर मग एक नाही तर दहा दहा आयडियाज येत असतात. बरं चला, छान जे सिमेंट आहे ते मी सेट केलं आणि त्यानंतर ही एक ताराची रिंग होती माझ्याकडे, ती त्यामध्ये अशी फिक्स केली. आता मी काय बनवणार आहे हे जर तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आंघोळीला जाण्याआधी हे सर्व कामं जे आहे माझे आटपून झाले होते. स्वयंपाक बऱ्यापैकी झाला होता, काही बाकी होता. आंघोळीच्या आधी मी भरपूर कपडेही वॉश केलेत. एक बेडशीट वगैरे मला मस्त हाताने क्लीन करायचं होतं, तेही क्लीन केलं. आणि त्यानंतर आता ना अशी भूक लागलेली होती की कायच सांगू. आज ब्रेकफास्ट म्हणजे मुलां म्हणजे मोजका बनला होता, सो मुलांना देऊन दिला, आमच्यासाठी काहीही नव्हतं. सो फ्रीज उघडलं, मला रात्रीची खिचडी दिसली. सो म्हटलं चला हिला फोडणी देऊयात, पण ही जर फोडणी दिली असती ना तर आरोहीच्या पप्पांनी खाल्लीच नसती. मग म्हटलं चला दुसरं काहीतरी ट्राय करूयात. सो बघा मी ही जी खिचडी होती ना मिक्सरमधनं पाणी न टाकता जे आहे फिरवून घेतली. अजिबात पाणी टाकायचं नाही बरं का, फक्त जे आहे आहे तशी फिरवून घ्यायची. त्यामध्ये नंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक अगदी मस्त बारीक चॉप करून टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, पुन्हा जिरेपूड आणि थोडासा चाट मसाला तर टाकायचाच टाकायचा. चाट मसाल्यामुळे माहिती आहे का मस्त चटपटीत चव येते. आणि त्यानंतर काय मस्त मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नेमकं याचं करणार काय आहे, सो मी करणार आहे याचे अप्पे. माझं हे जे अप्पे पात्र आहे ना हे फक्त मी दोनशे रुपयाला घेतलं होतं काही वर्षापूर्वी, पण त्याचा इतका पुरेपूर वापर झाला ना, म्हणजे कधी कोणी केला नसेल तितका उपयोग जे आहे मी माझ्या अप्पे पात्राचा करत असते. म्हणजे कशाचेही अप्पे मी ट्राय करत असते. तुम्ही बघितलं असेल साबुदाणा काय, आलू रव्याचे अप्पे काय, तर काही ना काही काही ना काही माझं म्हणजे या भांड्याचा अगदी एकूण एक रुपया मी वसूल केला असं म्हटलं तरी चालेल. आणि असं काही नवीन बनवत असलं की आमच्याकडे तुम्ही बघितलं ना कशा फेऱ्या मारणं चालू आहे ते, म्हणजे hall to kitchen, kitchen to hall असं जे आहे त्यांच्या चकरा मारणं केव्हाच्याच चाललं आहे. चला आता माझं बॅटर जे आहे मस्त बनवून तयार झालं. त्यानंतर आता अप्पेपात्राला थोडंसं ऑइल लावलं मी आणि आता जे आहे हे बॅटर मी त्यामध्ये टाकते आहे. चिकट असल्यामुळे जरा वेळ लागतो बरं का टाकायला, आणि पाहिजे तसा अगदी गोल शेपही त्याला येत नाही, पण तरी छान बनतात चवीला. आणि सर्वात महत्त्वाचं काय असतं आपल्या गृहिणींसाठी की घरातला एकही अन्नाचा कण वाया जाता कामा नये. माझंही तेच असतं. बघा इथे आता थोडंसं जे आहे मेहनत लागली, आणि कोणतंही आता मी ब्रेकफास्ट बनवायला गेली असती तर इतकी मेहनत आणि इतका वेळ जो आहे मला त्याला द्यावाच लागला असता. पण या अप्प्यांमुळे एकतर बघा माझ्या घरातलं शिळं अन्नही वाया गेलं नाही आणि सोबतच जे आहे म्हणजे काहीतरी वेगळं खायलाही मिळालं. आता अप्पे बनवायला ठेवले, माझ्याकडे थोडा वेळ होता तर म्हटलं चला कपडेही वाळायला ठेवून देऊ. आणि तसंही म्हणजे कपडे वॉश केल्यानंतर मी अर्धा एक तास तरी ते म्हणजे त्या बकेटमध्ये म्हणा किंवा बाथरूममध्ये म्हणा झरू देत असते, कारण मला गॅलरीमध्ये सर्व काही जे आहे वाळायला घालायचं असतं.
मग त्याचं पाणी झिरपलं की मग पूर्ण जी माझी बॅल्कनी आहे ती ओली होत असते. म्हणून मी आधी ते छान म्हणजे झरू देते त्यातलं पाणी आणि त्यानंतर जे आहे वाळायला टाकत असते. काल मी तुमच्यासोबत काही ब्लँकेट सॉरी बेडशीट शेअर केलेत. तीनशे तीनशेला मी ते एक घेतलेलं आहे. तसंच हे बेडशीटसुद्धा मी तीनशे रुपयालाच घेतलेलं आहे. आणि मी काय केलं होतं, आईकडे दिलं होतं हे आणि आईने त्यातलाच कापड काढून जे आहे मला ह्या दोन पिलो कवरही म्हणजे शिवून दिल्या होत्या. थोडाफार ना कपडा कमी पडला होता, सो तिने काय केलं, एक प्लेन व्हाईट कलरचा कपडा होता तिच्याकडे, सो बॅक साईडला ते लावला आणि समोरच्या साईडला हा बेडशीटचा कापड लावून इतक्या सुंदर अगदी मॅच अशा मस्त पिलो मला बनवून दिल्या होत्या. आणि मी हे सर्व तुम्हाला यासाठी सांगते आहे का बऱ्याचदा आपण विचार करतो की ठीक आहे आपण बेडशीट स्वस्तात घेऊन घेऊ, पण प्रॉब्लेम येतो मग पिलो कवरचा. तर तुम्ही अशा प्रकारे म्हणजे तुमच्या बेडवर ते बेडशीट व्यवस्थित लावून किती कापड उरतो त्याचा अंदाज घेऊन जे आहे बाकीचा एक्स्ट्राचा कापड कट करून त्याच्या पिलोसुद्धा शिवून घेऊ शकता. चला कपडे वगैरे वाळू घालून झाले माझे. आणि पाऊस बघा ना, म्हणजे सकाळी जेव्हा मी बघा ते सिमेंटचं काम करायला घेतलं ना तेव्हा मी मस्त ऊन होतं, त्यामुळे मला इतकं छान वाटत होतं की चला आपलं एक काम झालं आणि सायंकाळपर्यंत हे सिमेंट मस्त कडक होऊन जाईल. सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे आपण छान असं आपल्याला जे बनवायचं आहे ते बनवू शकू. पण आता इतका पाऊस चालला आहे आणि बाहेर हे जर मी ठेवलं असतं ना आता, तर एकतर पाऊस त्यामध्ये पडला असता आणि ते सिमेंट सुकलंच नसतं, वेस्टही गेलं असतं आणि ऊन काहीच नाही, त्यामुळे सुकायचा तर प्रश्नच नाही. त्यामुळे आता मी हे घरात घेऊन आले, म्हणजे फॅनच्या हवेने तरी कमीत कमी हे सुकेल असं मला वाटतंय. चला आता किचनमध्ये आपले अप्पे बनवून तयार आहेत, शिळ्या भाताचे अप्पे हं. आणि इतके मस्त भाजलेत ना मी ते, असं वरनं थोडंफार तेल टाकून टाकून मस्त असे क्रिस्पी झाले होते. आणि हे अप्पे बनवताना यावर ना झाकण ठेवायचं नाही बरं का, झाकण ठेवलं ना तर ते जरा म्हणजे वेगळंच पातळ होतं आणि लवकर काही शिजून येत नाही, म्हणजे हा माझा तरी अनुभव आहे. बरं चला आता पटपटपट जे आहे अप्पे डिशमध्ये काढते, त्यामध्ये चटणी घेते, कारण तुम्हाला बॅक साईडला दिसतच असतील आरोहीच्या पप्पांच्या सतत किचनमध्ये चकरा घालणं चालू आहे. आणि या अप्प्यांचा सुगंधही असा घरभर दरवळला होता की आम्हाला दोघांनाही जाम भूक लागली होती आणि त्यामुळे म्हणजे या अप्प्यांसोबत खायला चटणी बिटणी काहीही काहीही मी बनवत बसले नाही. घरात टोमॅटो सॉस होतं, पुन्हा ग्रीन चिली सॉस होतं आणि शेजवान चटणीसुद्धा होती. त्यामुळे म्हटलं जाऊ देत, म्हणजे एवढ्याशा अप्प्यांसाठी चटणी बिटणी बनवायच्या काही फंदात पडत नाही. आणि चला इथे माझे अप्पे बनवून तयार आहेत मस्त ग्रीन चिली सॉससोबत आणि शेजवान चटणीसोबत आम्ही ते मस्त एन्जॉय करतो.
दिवसभर ना माझे काही ना काही कामं चालू होती, पण एका गोष्टीसाठी आरोहीचे पप्पा सतत माझ्या मागे लागलेले होते. त्यांचं म्हणणं होतं, बाई गं तू तुझे सर्व कामं सोड, पण हे काम आधी कर. काय तर दळण करायचं होतं. पण आज दिवसभर पाऊस चाललेला होता. सो मी म्हटलं तुम्ही दळण घेऊनच नाही जाऊ शकत तर थांबा ना जरा, माझे कामं आटपू द्या, नंतर मी करतेच. पण साहेबांना बिलकुलच धीर नव्हती, कारण दळण होतं मिसळच्या भाकरीचं. तुम्ही याला काय म्हणता म्हणजे मला कमेंट करून सांगा, पण आम्ही याला मिसळच्या भाकरी किंवा कैन्याच्या भाकरी असं म्हणतो. म्हणजे उडीद आणि ज्वारी मिक्स करून ज्या भाकरी बनवल्या जातात त्याबद्दल बोलते आहे बरं का मी. सो इथे मी ना दोन किलो जे आहे उडीद घेतलेले आहे आणि त्याला चार किलो जे आहे ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी जरा एक्स्ट्रा झाली माहीत आहे मला, पण तरी पण म्हटलं चला उडीद तसेही खूप महाग आहेत, सो थोडेफार कमी असले तर काहीही फरक पडणार नाही. आणि बघा ना, दिसते तसं नसतं हे आपण बऱ्याचदा ऐकतो आणि त्याची आज मला चांगलीच अनुभूती आली. उडीद ना छान पॅकिंगचे होते आणि ज्वारी जी आहे ती मोकळी होती. सो माझ्या डोक्यात म्हणजे आपल्या डोक्यात काय असतं, जे पॅकिंगचं असतं ते नेहमी व्यवस्थित क्लीन केलेलं असतं आणि त्यात किडे वगैरे असे काहीही नसतात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. सो मी असं विचार केलेलं की उडीद क्लीन करायची मला गरजच पडणार नाही, तरी म्हटलं हात म्हणजे देते त्याला. सो जेव्हा मी चाळणीत घेतले ना ते पाहून मी थक्कच झाले बाबा. म्हणजे एक उडीद तर एक खडा होता त्यामध्ये, निवडता निवडता माझे नाके नऊ आले, म्हणून उडीद साईडला ठेवले. म्हटलं पाहूयात ही ज्वारी तरी ठीक आहे की नाही. पण ज्वारी इतकी क्लीन होती का ते म्हणजे गाळली नाही ना तरीही चालली असती, पण तरीसुद्धा ज्वारी गाळली मी आणि त्यानंतर उडीद निवडायला घेतलेत. आणि इतकं चिडचिड व्हायला लागलं होतं मला इथं, म्हणजे आमचे फक्त भांडणंच व्हायचे आता बाकी होते. एकतर ते उडीद निवडून निवडून माझे डोळे दुखायला आले आणि त्यात आरोहीच्या पप्पांचं चाललेलं की झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का. बाहेर इतका पाऊस चालू आणि माझ्या तेच काही इतक्या पावसात जाणार आहात का, निवडू द्या मला आरामात. पण ते काही ऐकतच नव्हते. सो कसं तरी सर्व दळण केलं. आणि चला आता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. कालच जे आहे मी या जास्वंदाच्या झाडावर म्हणजे एक केमिकल स्प्रे केलं होतं, जे तुमच्यासोबत शेअरही केलं होतं. आणि मीच फार कन्फ्यूज होती खरं तर की ऐंशी रुपयाच्या प्लांटसाठी म्हणजे मी इतके रुपये खर्च केले, म्हणजे माझे नाही गेले पण माझ्या भावाचे तर गेलेच ना. सो पण त्याचा रिझल्ट खूप छान आला बघा. म्हणजे एकूण एक मिलीबग जे आहे इथे डेड झालेला आहे. आता त्यावर तुम्हाला जरा व्हाईट व्हाईट दिसत असेल, पण ते दोन तीन दिवसांनी ते प्लांट मी स्वच्छ धुवून काढलं ना की तो जो व्हाईटनेस आहे ना, म्हणजे जे मिलेले मिलीबग्स आहेत तिथं, तेही जे आहे मस्त धुतल्या जातील. आणि पुन्हा जे आहे म्हणजे होप सो पुन्हा जे आहे माझं प्लांट जे आहे पहिल्यासारखं अगदी हेल्दी होऊन मला भरपूर फुलं देईल. तुमच्याकडे जर म्हणजे खूप सारे असे फ्लॉवरिंग प्लांट्स असतील आणि त्यावर मिलीबग्स अटॅक करत असतील ना, तर तुम्ही खरंच ते केमिकल यूज करू शकता.
पण एखादं प्लांट असेल तर मग काही त्यासाठी इतके पैसे खर्च करायला परवडत नाहीत. पण भरपूर मोठं प्लांट असेल, भरपूर जुनं असेल आणि भरपूर फ्लॉ फ्लॉवर देत असेल तर मात्र तुम्ही तेवढे पैसे खर्च करू शकता. आणि बघा आता पावणे सहा वाजलेत, बाहेर पाऊस चाललेलाच आहे, तरीसुद्धा आरोहीच्या पप्पाला खायची आहे आज भाकरच. त्यामुळे भर पावसात जे आहे आरोहीचे पप्पा दळण दळायला गेलेले आहेत. त्यामुळे मला इतकं हसायला येत होतं, म्हणजे लहान मुलांपेक्षाही लहान झालेत असं म्हटलं तरी चालेल. भंगार साठवून ठेवायची ही सवय माझ्या नवऱ्याला जरी आवडत नसली ना माझी, तरी बऱ्याचदा माझ्या खूप फायद्याची ठरते बरं का. आता बघा नेहमी जे आहे मी मॅटिक लिक्विड वगैरे घेऊन येत असते तर त्याच्या बॉटलनं फेकून देत नाही, काहीतरी बनवता येईल असं माझ्या डोक्यात असतं. आणि बघा फेकून दिली नाही तर बरंच झालं की नाही. आता या महिन्यात मी जे आहे हे रिफिल घेऊन आलेली आहे आणि बॉटल होती माझ्याकडे, म्हणून म्हटलं चला त्यामध्ये हे रिफिल जे आहे आपण रिकामं करूयात. आता जर ह्या बॉटल म्हणजे मी साठवून ठेवल्या नसता तर माझी किती पंचायत झाली असती. एकतर मला एखादी बॉटलच आता विकत आणावी लागली असती किंवा मग प्रत्येक वेळेस या रिफिलने जे आहे हे लिक्विड मशीनमध्ये ओतावं लागलं असतं आणि ते काही मग म्हणजे इतकं इझी राहिलं नसतं माझ्यासाठी. आणि आज बघा माझ्या आळशीपणामुळे माझे बेसिंगभर भांडे जे आहेत घासायचे बाकी आहेत. स्वयंपाक झाल्यानंतर मी भांडे घासून मस्त किचन ओटा वगैरे क्लीन केला होता, पण त्यानंतर ब्रेकफास्ट बनवला, त्यानंतर जेवणं झालीत, मुलं आलीत, मुलांचे टिफिन, असं करता करता पुन्हा जे आहे हे बेसिंग भरलं. आणि आताही मला भांडे घासायचा कंटाळा येत होता बरं का, पण म्हटलं आत्ता जर नाही घासले तर रात्री मग म्हणजे अर्धा एक तास या भांड्यांनाच द्यावा लागेल. आणि सायंकाळ झालेली आहे ऑलरेडी, आता पिहूचा अभ्यास, नंतर स्वयंपाक, जेवण आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. अंथरूण पांघरूणपासून तर मुलांचे बॅग पॅक करण्यापासून पसारा आवरण्यापर्यंत भरपूर गोष्टी असतात. म्हणून म्हटलं आत्ता वेळ आहेच नाही, त्याचा उपयोग करून घे, म्हणजे नंतर जो आहे तुला त्रास होणार नाही. भांडे घासले, त्यानंतर पिहूचा अभ्यास घेतला आणि आता पिहूला इतकी भूक लागली होती का त्याचं म्हणणं होतं की मला भाकर होईस तोवरही धीर निघणार नाही, तू मला पापडाचा खुडा वगैरे तरी बनवून दे. आणि त्यासाठीच जे आहे मी इथे दोन पापड मस्त भाजलेत आणि पिहूला पापडाचा खुडा पोळीसोबत खायलाही फार आवडतो किंवा मग असा फक्त खुडा करायचा आणि तेल टाकून जे आहे चम्मचने खायलाही फार आवडतो. आणि बऱ्याचदा माझ्यासाठी ना जरा सोपी होतं ते, म्हणजे एखाद्या वेळेस जर अशी गडबड झाली, स्वयंपाकाला वेळ झाला तर जरा बरं पडतं. तसा स्वयंपाकाचा रुटीन मी आता बऱ्यापैकी चेंज केलेला आहे, म्हणजे साडेसहा सहालाच जे आहे मी स्वयंपाकाला लागत असते. पण आता मिसळच्या भाकरी आहे म्हटलं तर त्या गरम गरमच छान लागतात, म्हणून जे आहे आधी पिहूचा अभ्यास घेतला आणि त्यानंतर जे आहे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आपल्या साध्या भाकरीपेक्षा ना मला मिसळच्या भाकरी करायला फार आवडतं. उडदामुळे कसं ते ना मस्त चिकट होतं, अगदी आपल्या कणकेसारखं, त्यामुळे भरपूर असं मळत बसावं लागत नाही किंवा भाकर तुटेल किंवा शेकल्या जाणार नाही किंवा भाकर थापताच येणार नाही, असं जे काही आपल्याला टेन्शन असतं ना भाकर करताना ते काही येत नाही. म्हणून जे आहे मस्त बिनधास्तपणे मी ह्या भाकरी करत असते. आणि आमच्याकडे ना सर्वांनाच ह्या भाकरी आवडतात, म्हणजे यासोबत भाजी असो नसो, चटणी असो नसो ना, कुणी ठेच्यासोबत खाते तर कोणी दुधासोबत खाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवडून खातात आणि पोटभर जेवतात. त्यामुळे ना ह्या भाकरी करायला मला फार आवडतात. सो अशा छान थापून जे आहे ह्या भाकरी मी करते. कधी कधी लाटण्याने लाटूनही करते. लाटूनसुद्धा ह्या भाकरी मस्त होतात बरं का. आणि मस्त अशा तव्यावर गरमागरम भाकर करायची आणि समोरच्या ताटात टाकायची. आणि आता म्हणाल स्नेहा तुझी भाकर जळली, तर ही भाकर ना मला अशीच जळावी लागते, कारण आमच्याकडे मस्त खरपूस भाजलेल्या भाकरी सर्वांना खूप जास्त आवडतात. म्हणजे तिचा पोपळा ना मस्त असा कडक कडक लागायला पाहिजे दाताखाली. सो चला आता भाकरी बनवून झाल्या. आता ही शेवटची भाकर आहे माझी. मस्त असं ताटही वाढून घेतलं. आता मस्त जेवण करते आणि या खरपूस अशा भाकऱ्यांसोबत जे आहे आजचा व्हिडिओ इथे संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.